तर आपण डायरेक्ट आता मुल्हेरलाच भेटू आणि मला पण उतरवायला गेला आता खाली. तर ठीक आहे, जय भीम जय भीम.
मस्त सिंग सुपर
तर ठीक आहे, भेटू आता. ती आपली वाजणारी मंडळी येते तिकडे, बघू शकता तुम्ही रस्त्यावर. आणि बघू शकता समोर दुसरा बँड होता ना, त्यांची फॅमिली आहे सगळी बँडची, वाजणारी मंडळी. कॅमेरावाले पण आपलेच आहे का?
हो, आपलेच भाऊ.
असं का?
मच्छिंद्र
तर ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या नवीन प्रत्येक ब्लॉगमध्ये. तर आपण आता धुळ्याला जायची तयारी आहे. तुम्हाला कालचा ब्लॉग बघितला असेल, पिंपळण्याची हळद होती आणि आज आता धुळ्याला निघालो आहे. सकाळीचे आठ वाजलेत. आठ वाजताच आम्ही तयारी करून गाडीजवळ आलो आहे. मी स्वतः स्टेरिंगजवळ बसलो आहे. तर आपण आता धुळ्याला निघतोय. दोन चार पोरं राहिले, ते येत आहे, त्यांची वाट बघतोय. बघू शकता आता काच खाली करतो मी. बाकीचे पोरं आले आहेत, पडदे वरदे सगळे पडदे सगळे वरती बांधले गेलेत. तर ठीक आहे मित्रांनो, आपण आता धुळ्याला जातोय. <clears throat> तिथं आज टाळीचा कार्यक्रम आहे. धुळ्याला टोलनाक्याच्या, म्हणजे धुळ्याचा टोलनाका माहिती आहे ना, त्याच्या पाठीमागे एक लॉन्स वगैरे काहीतरी असेल तिथं आहे. मला बी अजून डेस्टिनेशन माहिती नाही आहे, म्हणजे कुठे लग्न आहे ते, लॉन्सवर आहे का मंगल कार्यालय काय काय आहे मला तेच काही माहिती नाही. पण आता तिथे गेल्यावरच कळेल. बघत राहा कंटिन्यू ब्लॉग. आजचा ब्लॉग पण भारी होणार आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की सबस्क्राईब करणं बिलकुल फ्री आहे तुमच्यासाठी. आणि काही काही लोक काय करता माहिती आहे का, फक्त बघून घेता आणि सबस्क्राईब करत नाही. कारण की सबस्क्राईब बघणारे इतके आहेत ना, म्हणजे व्ह्युअर्स इतके असतात आणि सबस्क्रायबर कमी आहेत. मग त्यामुळे माणूस काय म्हणतो, मग मग व्हिडिओ बनवण्याचं मला मोटिवेशन मिळत नाही ना, बरोबर आहे का नाही? जर तुम्ही जर चॅनलला लाईक केलं, सबस्क्राईब करत गेले तर मला परत परत म्हणजे नवीन नवीन व्लॉग तुमच्यासाठी घेऊन येईल मी. म्हणून तुम्ही सबस्क्राईब करत चला. कारण की समजून घ्या, हजार व्ह्यूज आले, दोन हजार व्ह्यूज आले तर सबस्क्राईब फक्त दहा किंवा पंधरा सबस्क्रायबर त्याच्या मागे वाढतात. तुम्ही केलं पण असेल सबस्क्राईब, पण ज्यांनी केलं नाही, फक्त बघून घेता, फक्त बघताय, सबस्क्राईब करत नाही, त्यांच्यासाठी सांगतोय सबस्क्राईब करत जा मित्रांनो चॅनलला, ठीक आहे. कारण की <clears throat> तुम्ही जर सबस्क्राईब केलं नाही तर मला मी कसं काय व्हिडिओ बनवू बरं? तुम्हाला बघायला भेटणारच नाही ना. नाही, बरोबर आहे का नाही? आणि जे अनसबस्क्रायबर आहेत आपले, म्हणजे सबस्क्राईब ज्यांनी केलं नाही ते सुद्धा आपले व्हिडिओ बघताच ना, आणि बघतात मग सबस्क्राईब बी करून जा ना, बरोबर आहे का नाही? तर ठीक आहे, जाऊया आता धुळ्याला, डायरेक्ट धुळ्यालाच भेटू आणि कंटिन्यू करा ब्लॉग. आजचा ब्लॉग पण झकास होणार आहे. तर ठीक आहे, आता मी गाडी काढतोय वरती रस्त्यावर, पण रस्त्याचं काम पूर्ण झालं आहे. आता फक्त सेंटरमध्ये ते डिवायडेड करताय ते बाकी आहे फक्त, बस मग सगळं ओके झालं. ठीक आहे, आता मी गाडी वरती काढतो. तर मित्रांनो आपण फायनली डेस्टिनेशनवर पोचलो आहे. तर बघू शकता इकडे समोर इथं लग्नाचा कार्यक्रम आहे, हॉटेल मानस म्हणून. आपण बँडची गाडी तिकडे पार्किंग करून दिली, इकडे बघू शकता तुम्ही, इकडे बँडची गाडी पार्किंग करून दिली आपण. आणि वाट बघतोय शेवंतीची. इकडे रथ पण आलेलं आहे आणि डी जे पण आहे. आणि आपण आता वाट बघतोय शेवंतीची. शेवंती आल्यानंतर लगेच आपण वाजणार आहोत वरात. आता टायमिंग काय आहे काय माहिती, आता बघावं लागेल. तयारी किती वेळ लागेल तयारी करायला काय माहिती. तर बघूया, कंटिन्यू करा तुम्ही vlog. आणि नवरदेव पण आलेले आहेत. आम्ही जस्ट आत्ताच पोचलो धुळ्याला, म्हणजे तिथं नऊ वाजायला निघालो आम्ही ताराबादला. ताराबादवरून नऊ वाजता निघालो आणि इथं आम्ही साडे अकराला पोचलो आहे. तर ठीक आहे मित्रांनो, बघत राहा. तर मित्रांनो नवरीकडनं अजून एक बँड आहे इथं, बघू शकता तुम्ही, प्रथमेश बँड म्हणून आहे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. ते पण काल इथं नवरदेव नवरीकडेच वाजवायला होते धुळ्यामध्ये, आणि आम्ही इथं धुळ्या आपलं नवरदेवाकडून आलेलो आहेत पिंपळनेरून. तर ठीक आहे मित्रांनो, आता वाट बघतोय आम्ही शेवंतीची. थोड्याच वेळाने शेवंती निघणार आहे आणि लगेच वरात वाजू. तुम्ही कंटिन्यू करा vlog. तर मित्रांनो एक इकडे बघू शकता तुम्ही, दादा इथं आपल्या बँडच्या गाडीवर झोपलेला होता वरती. जिथं मी उभा राहतो ना गाणे म्हणायला, तिथं त्या झोपतं झोपत असल्या झोपेत होता तो, आणि त्याच्या खिशातून मग डायरेक्ट मोबाईल पडला खाली, डायरेक्ट चेशीवरतीच पडला. परत तो रस्त्यावर पडला नाही, चेशीवर पडला आणि डायरेक्ट मोबाईलची बॅटरीच पडली डायरेक्ट खाली, आणि ते मागचं जे असतं टवरं ते पण पडलेलं आहे, फक्त खाली मोबाईल हातात हातात आहे आणि सिम कार्ड आहे, बस एवढं त्याचं असं नुकसान झालेलं आहे आज. तर ठीक आहे, त्याला सांगतोय मोबाईल दुसरा घेऊन टाक, आयफोन घे म्हटलं. आता मी आयफोन ट्वेल्व हात येणार आहे आणि दुसरा घेणार आहे. त्याला म्हटलं हा माझा आयफोन तू घेऊन घे, चल म्हटलं जाऊ दे ना, पैसे नंतर दे म्हटलं, पण बघू आता नंतर आता काय होतं.
त्या वाडीत आंबेडकर रथामधून उतरल्यावर, त्या वाडीत आंबेडकर रथामधून उतरल्यावर, होत्या बाया त्या दृष्ट काढीत, होत्या बाया त्या दृष्ट काढीत, बाई व भीम बसला ब रथाच्या गाडीत, बाई व भीम बसला ब रथाच्या गाडीत, बाई व भीम बसला ब रथाच्या गाडीत, बाई व भीम बसला ब रथाच्या गाडीत. मानवतेचा अनसमतेचा तर मनवा घेतला, श्री बुद्धांच्या महामंत्राचा निनादला तो ध्वनी, श्री बुद्धांच्या महामंत्राचा निनादला तो ध्वनी. दीक्षा दिले भीमाने मंगल दिन तो जनी.
तर मित्रांनो फायनली आमचा आजचा कार्यक्रम संपला आहे. थोडं अंतर होता, चार पाच गाणे वाजवले आणि लगेच मंडपात गेला नवरदेव. आणि दोन बँड असल्यामुळे जास्त गर्दी होत होती. तर इकडे बघू शकता समोर इकडे ते हॉटेल आहे, पुढे नाव दिसत असेल तुम्हाला. इथं गर्दी आहे, पार्किंग लावलेली आहे तिथं. आम्ही आता गाडी साईडला लावून दिली इकडे आणि सगळे पोरं आता आवरत आहे, बघू शकता. तर हे आवरलं की लगेच आम्ही लगेच नॉनस्टॉप आता लगेच ताराबादला निघून जाणार आहे. आणि उद्या लगेच आपल्याला मांडू आहे मित्रांनो मुल्हेर या गावीला. मुल्हेर उद्या आपल्याला मांडू आहे मित्रांनो, उद्या मुल्हेर या गावाला. तर आपण डायरेक्ट आता मुल्हेरलाच भेटू. आणि मला पण उतरवावं लागेल आता खाली.
तर ठीक आहे, तर आम्ही आता जातो घरी ताराबादला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. हां, आणि उद्या मुल्हेरला मांडू आहे तो रवी मास्टर सांगतोय तो बघा काय तू सांगून दे तुझ्या हाताने, तुझ्या तोंडाने सांगून दे.
उद्या मुल्हेरला मांडव आहे, तर तिथं राहुल येणार आहे, त्यांची सासरवाडी आहे तिथं, तर तो एक नंबर तिथं हजर आहे मित्रांनो.
अजून काही?
बस बस.
तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता काही मंडळी दुसऱ्या बँडची मंडळी येते माझ्याकडे, मागे बघू शकता तुम्ही. तर बघू आता ते काय म्हणता, आपल्याला भेटतील ते आता. तर ठीक आहे, जय भीम जय भीम
मस्त सिंग सुपर
जय भीम जय भीम.
या प्रदीप भाऊ भेटलो.
तर ठीक आहे, भेटू आता. ती आपली वाजणारी मंडळी येते तिकडे, बघू शकता तुम्ही रस्त्यावर.
टाकताय का आजचा व्हिडिओ?
आजचा उद्या येईल.
असतंय का बघू बरं आम्ही व्हिडिओ बघू, ते व्हिडिओ टाक.
आणि बघू शकता समोर दुसरा बँड होता ना, त्यांची फॅमिली ही सगळी बँडची वाजणारी मंडळी.
हा प्रदीप भाऊ.
कॅमेरावाले पण आपलेच आहे का?
हो, आपलेच भाऊ आहेत ना.
असं का?
मच्छिंद्र दा या इकडे या.
तर ठीक आहे, भेटूया आता नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर गुड बाय.